नाही म्हणतात ते, खालचे नाही म्हणतात. हा, आणि टाळ वाजवायचे बरं का गोड. धन्य धन्य शिवाजी शूर आ हे हे बघे पखवाजाची चाटीला आवाज दे, बस एवढाच, आता वाढू नको जास्त. टाळी वाजवा. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी तोर, केले जर जर पाजुनी पाणी दृष्ट मोगला, पाजुनी पाणी दृष्ट मोगला,
पाणी पाहुणे पाणी मगरा
घडविला स्वराज्याचा इतिहास,
चराचरा
कीर्तीचा टंका भिडे गगनास. जी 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 या माईकचा विको, या माईकचा. ए मुजरा मानाचा शाहिराचा महाराष्ट्र भूच्या चरणास, धन्य तिची जाऊ माऊली, हा जिच्या हाती पाळण्याची लोरी, ती देशाची उद्धारी. अरे त्या माय माऊलीनं शोभा राजाला घडवलं, वाढवलं, दहा दाती दहा दाते वाढवलं, ज्ञानाचं ज्ञान अमृत पाजलं. आणि सोळाव्या वर्षा सोळाव्या वर्षी तोरण्याला तोरण बांधलं. बरीच लोक म्हणतात सोळावं वरीस डोक्याचं नाही मोक्याचं, मोक्याचं, आणि करून दाखवलं. असं ताकदीनं वाजवायचं पोवाडा म्हणतो ना. हा हा. आणि या राजाला पकडण्याकरता अफजल खानानं थपकात पाणीला उड्या उचलला. वा, मैं लाऊंगा शिवाजी को, मैं हा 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 हा, मैं लाऊंगा, मैं मैं लाऊंगा, हा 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 हा. विडा उचलला आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर आला. पहिलं गाव लागलं तुळजापूर. तुळजापुरात मंदिर कोणाचं? तुळजापुरात मंदिर कोणाचं? खंडोबाचं. कोणाचं? तुळजाभवानी मातेचं. आणि शंभर वाजला कसा? अनदी निर्गुण
प्रगतली भवानी निर्गुण प्रगतली भवानी
महामहिषासुर मर्दनाला गोण.
महामहिषासुर मर्दनाला
लाल चादर, लाल लाल प्रीत तापाचे करावया जाणणी,
करावया जोडणी
भक्ताला घेतो आईचा जोगवा जोगवा दारुगड बाई, आता दारुगड बाई, दारी आलो तुझ्या दारुगड बाई. साडेबारा वाजता तुळजापूर सोडलं आणि तुळजापूर सोडल्यानंतर पंढरपुरात आले. पंढरपुरात कोणाचं मंदिर?
पांडुरंग पांडुरंग
पंढरपुरात कोणाचं? पांडुरंगाचं. अभंग वाजायला लागला. पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं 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 बाशिंग लगीन वाज लागत. शाबास, क्या बात है. सोन्याचं बाशिंग लगीन वाज लागत. पंढरपूर सोडलं साडेबारा वाजून दोन मिनिटानं. पंढरपूर सोडलं, पैठणमध्ये आले. पैठणमध्ये हे डुगडुग ऐका, हे डुगडुग ऐका, पिंगळा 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 महाद्वारी, बोले बोले तो देख पिंगळा महाद्वारी. हा वा वा पिंगळा करुणी उचित ओ करुणी उचित प्रेम घाली हृदयात. दान मागायास आलो दान मागायास, दाताच दातवना घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळमणी, कुंकू घ्या कोणी काळमणी. साडेबारा वाजून चार मिनिटानं, साडे अकरा वाजून चार मिनिटानं पैठण सोडलं. पैठण सोडल्यानंतर जेजुरीत आले. जेजुरीत कोणाचं मंदिर आहे? थोडा तुम्हाला आवाज पाहिजे. जेजुरीत कोणाचं मंदिर आहे? कोणाचं? आम वाग्या सोम वाग्या प्रेम नगरावारी, सावधोनी बदली लागा देव करा कैवारी. माझ्या मा माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
ओम वाग्या सोम वाग्या प्रेम नगरावारी, सावधोनी भजनी लाग देव करा कैवारी. वारी वारी मल्हारीची वारी, मल्हारीची वारी. मंडळी जेजुरी सुद्धा सोडली. जेजुरी सोडल्यानंतर थोडा ट्रबल दे, ट्रबल ट्रबल. जेजुरी सोडल्यानंतर प्रतापगडाच्या पायथ्याला विको याचा कमी कर. प्रतापगडाच्या पायथ्याला भेटीची वेळ ठरली. आओ शिवा आओ, गले लग जा हमारे, गले लग जा हमारे. हा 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 हा. आओ. दोन महायोद्धे आमने सामने उभे आहेत. विजांचा कडकड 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 आवाज व्हायचा, कडकड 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 आवाज व्हायचा, कडकड आवाज व्हायचा. ढगांचा डग गडगड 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 आवाज वा, ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट.
वा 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 वा
आवाज हा,
जय हो.
आणि विजांचा कडकडाट व्हायला लागला. आओ आओ शिवा. आता आलिंगन होणार कसं माहिती का? आलिंगन दिला राजाला, आलिंगन दिला राजाला, कवतान दावी मानाला, राजान डाव वळखीला, वाघ नख्याच वार केला, कोथळा बाहेर गाडीला, कोथळा बाहेर काढला. अफजल खान ओरडला आणि अफजल खान ओरडल्यानंतर विको कमी कर आवाज आहे. अफजल खान ओरडल्यानंतर अफजल खानाचा अंगरक्षक सय्यद बंडा पळत आला, मागून वार करणार. ए आपला पण एक होता ना, कोण होता मावळा? अरे होता जीवा. म्हणून म्हणून वाचला शिवा. जीवाजींकडे तलवार होती महाराज, ऋषी महाराज तलवार बाहेर काढली, चमकली चमकली, एवढा आवाज नाही झाला पण चमकली. हा हा कशी चमकली माहिती का? थोडा ट्रबल द्या, ट्रबल. हा चमके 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 ना चमके चमके शोभाची तलवार,
चमके शिवाची तलवार, चमके शिवाची तलवार, चमके शिवाची तलवार.
चमके शोभाची तलवार, चमके शोभाची तलवार. तलवार चमकली आणि सय्यद बंडाचा तुकडा करून टाकावा. त्या दिवशी इतिहासात वाक्य कोरलं गेलं रे, अरे लाख वेळे तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. होता जीवा म्हणून शिवबाचा प्राणवान, प्राणवाचा लागी, प्राणवाचा लागी, प्राणवा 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 प्राणवा. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की.